नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी लवकरात लवकर सुरुवात करतोय. आपण आता घेणार आहोत 8 जिल्हे, मुंबईच्या आसपासचे 8 जिल्हे घेणार आहोत. त्या जिल्ह्याबद्दल आपण बोलणार आहोत. डायरेक्ट मी सुरुवात करतो. यामध्ये भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त वगैरे मी सांगणार नाही. फक्त जे ओपनच्या म्हणजे सर्वसाधारणच्या आणि महिलांच्या आणि माजी सैनिकांच्या जेवढ्या जागा आहेत मी तेवढं सांगेन, कारण व्हिडिओ मोठा होतोय खूप. तुम्ही माझ्या याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि त्यामध्ये खेळाडूंचं वगैरे बघू शकता, कारण त्या जागा कमी आहेत, भरपूर मोठा व्हिडिओ होत जातोय. त्यामुळे शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगतो. पूर्ण कास्ट कॅटेगरी वाईज आपण सांगणार आहोत, त्यामुळे सविस्तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपण घेऊया पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामध्ये जागा ह्या SC कास्टला किती आहेत आपण ते आता पहिल्यांदा जाणून घेऊया. SC कास्टसाठी पालघर जिल्ह्यात एकूण टोटल 6 जागा आहेत. 6 जागेतल्या सर्वसाधारण 3 आणि महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. त्यानंतर येते caste ST caste. ST कास्टसाठी इथं सर्वसाधारण 3 जागा आहेत, महिलांना 4 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा इथं आहेत. त्यानंतर कास्ट येते VJA. VJA कॅटेगरीसाठी 2 जागा आहेत टोटल, त्यातल्या एक सर्वसाधारण आणि एक महिलेसाठी जागा आहे. नंतर येते NTB. NTB साठी एकच जागा आहे, तीही सर्वसाधारणसाठी जागा आहे. त्यानंतर कॅटेगरी येते NTC. NTC साठी 2 जागा आहेत, एक महिला आणि एक सर्वसाधारणसाठी आहे. NTD कॅटेगरीसाठी एक जागा आहे, ती सर्वसाधारणसाठीच आहे. SBC साठी, SBC या कॅटेगरीसाठी एकच जागा आहे, तीही सर्वसाधारणसाठी जागा आहे. OBC कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हणलं तर OBC मध्ये 9 जागा आहेत टोटल. 9 जागेपैकी NTD साठी एक जागा आहे इथं फक्त, ती सर्वसाधारणसाठी जागा आहे. SBC बद्दल बोलायचं म्हणलं तर 9 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 5, महिलांसाठी 3 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. OBC साठी आपण बघूया. OBC साठी इथे 9 जागा आहेत टोटल. 9 जागा OBC साठी आहेत, त्यातल्या 5 जागा सर्वसाधारणासाठी, 3 जागा महिलांसाठी आहेत आणि 1 जागा ही माजी सैनिकासाठी आहे. SEBC साठी जर बघायला म्हटलं तर टोटल 6 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 3, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. EWS जर बघायचं म्हटलं तर टोटल 6 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 3, महिलांसाठी 2, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. ओपनचा जर विचार करायला गेलं तर 12 जागा आहेत इथे टोटल, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलांसाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. असं पालघर जिल्ह्यातला आपण पोलीस शिपाई या पदासाठी आपण बघितलेलं आहे. पालघर जिल्हा झाल्यानंतर दुसरा जिल्हा आपण घेणार आहोत ठाणे ग्रामीणचा आपण बघणार आहोत. ठाणे ग्रामीणमध्ये SC कास्टसाठी टोटल 10 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 6, महिलांसाठी 3 जागा, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. ST कास्टला इथे एकही जागा नाही. VJA साठी 2 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 1 आणि महिलांसाठी 1 जागा आहे. NTB साठी जर बघायला गेलं तर टोटल 2 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 1 आणि महिलांसाठी 1 जागा आहे. NTC बद्दल जर कॅटेगरी बद्दल बोलायचं म्हटलं तर टोटल 3 जागा आहेत, त्यातलं सर्वसाधारण 1, महिला 1 आणि माजी सैनिक 1. NTD बद्दल जर बोलायचं म्हटलं तर तिथे एकही जागा नाहीये. SBC बद्दल जर बोलायचं म्हटलं तर तिथे एक जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे.
OBC कास्टसाठी इथं 16 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 5, महिलांसाठी 5 आणि माजी सैनिकासाठी 2 जागा इथं आहेत. SEBC कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर इथं 8 जागा आहेत, त्यातल्या 8 पैकी सर्वसाधारण 5, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. EWS कॅटेगरीबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सेम SEBC सारखंच आहे. EWS मध्ये इथं टोटल 8 जागा आहेत, त्यातल्या 5 जागा सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा इथं आहे. त्यातलं ओपन कॅटेगरीतलं जर बोलायचं म्हटलं तर 31 जागा आहेत टोटल. ठाणे ग्रामीणबद्दल बोलतो आहोत आपण. सर्वसाधारणमध्ये 12 आणि महिलांसाठी 9 जागा आहेत, माजी सैनिकासाठी इथं 5 जागा आहेत. तसे एकूण ठाणे ग्रामीणला 81 जागा आहेत टोटल. आपण कास्ट वाईज तिथं चेक केलेलं आहे. ठाणे ग्रामीणमध्ये Police चालकसाठी ही जागा आहे, त्यातल्या आपण बघणार आहोत. चालकसाठी टोटल 38 जागा आहेत, त्यातल्या SC कास्टसाठी 5 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 3, महिलांसाठी 1 जागा. ST कास्टसाठी टोटल 3 जागा, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलांसाठी 1 जागा. VJA साठी जर बघायला गेलं तर इथे एकच जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. नंतर NTB बद्दल जर बोलायचं म्हणलं तर एकही जागा नाही चालक पदासाठी. NTC ला इथे एक जागा आहे, ती सर्वसाधारणसाठी आहे. NTD बद्दल जर बोलायचं म्हणलं तर तीही एक जागा सर्वसाधारणसाठी आहे. SBC बद्दल एकही जागा इथे नाही. OBC ला 8 जागा आहे, त्यातल्या 5 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 2 जागा, माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. SEBC साठी 4 जागा आहेत, सर्वसाधारण 2, महिलासाठी 1 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. EW साठी 4 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. ओपन कॅटेगरीला इथं 11 जागा आहेत चालक पदासाठी आपण बघतोय. ठाणे ग्रामीण 11 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलासाठी 3 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा इथं आहेत. अशा टोटल 38 जागा ठाणे ग्रामीण बद्दल आपण बोलत होतो, ठाणे ग्रामीण बद्दल आपण सांगितलेलं आहे. आता आपण पुढचा जिल्हा घेऊया, लोहमार्ग मुंबई. लोहमार्ग मुंबईच्या बद्दल जर बोलायचं म्हणलं तर टोटल लोहमार्ग मुंबईला 51 जागा आहेत. टोटल 51 जागा आहेत, त्यातल्या कास्ट वाईज कॅटेगरी म्हणलं तर SC कास्टसाठी 5 जागा आहेत, तिथे सर्वसाधारण 2, महिलासाठी 2 आणि माजी सैनिकसाठी 1 जागा आहे. ST कास्टसाठी 10 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी 1, महिलासाठी 3 आणि माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. VJA साठी 4 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलांसाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 1 जागा. NTB बद्दल जर बोलायचं म्हणलं तर इथे एकही जागा नाही. NTC बद्दल बोलायचं म्हणलं तर 4 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारण, महिलांसाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. NTD साठी जर बोलायचं म्हणलं तर एकही जागा नाही. नंतर SBC साठी पण एकही जागा नाही. नंतर OBC साठी जर बोलायचं म्हणलं तर 12 जागा आहेत टोटल OBC साठी इथं, आणि 12 जागेपैकी सर्वसाधारण 2 जागा आहेत, महिलांसाठी 4 जागा, खेळाडूसाठी 1 जागा, माजी सैनिकासाठी 2 जागा आहे. त्यानंतर SEBC साठी 5 जागा आहेत, 5 जागेमधल्या 2 जागा महिलांसाठी, 2 जागा पुरुषांसाठी, म्हणजे सर्वसाधारणसाठी माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. EWS ला 5 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा महिला, 2 जागा सर्वसाधारण, 1 जागा माजी सैनिकासाठी आहे. ओपन बद्दल जर बोलायला गेलं तर टोटल 6 जागा आहेत, त्यातल्या 3 जागा सर्वसाधारण, महिलांसाठी 2 जागा आणि माजी सैनिकासाठी 1 जागा, अशा टोटल 51 जागा मुंबई लोहमार्गबद्दल आपण इथं बोलत होतो. आता मुंबई लोहमार्गबद्दल आपण सांगितलेलं आहे. त्यानंतर येतो जिल्हा नवी मुंबई. नवी मुंबईबद्दल आपण बोलणार आहोत शिपाई या पदाबद्दल. शिपाई या पदासाठी मुंबईला नवी मुंबईला 185 जागा आहेत. 185 मधल्या 34 जागा ह्या SC कास्टसाठी आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 9 जागा, महिलासाठी 10 जागा आणि माजी सैनिकासाठी 5 जागा आहेत. ST कास्टसाठी इथे एकही जागा नाही. VJA साठी 4 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2, महिलांसाठी 1 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. NTB बद्दल जर बोलायचं म्हटलं तर 2 जागा आहेत, एक महिला आणि एक सर्वसाधारण. NTC साठी बोलायचं म्हटलं तर 3 जागा आहेत, त्यातल्या 2 सर्वसाधारण आणि 1 महिलेसाठी जागा आहे. NTD ला एकही जागा नाही. त्यानंतर येते SBC. SBC साठी 8 जागा आहेत, त्यातल्या 5 जागा सर्वसाधारण, 2 जागा महिला आणि 1 जागा माजी सैनिक. त्यानंतर कॅटेगरी येते OBC. OBC साठी 52 जागा आहेत, सर्वसाधारण 13, महिलासाठी 16 आणि माजी सैनिकासाठी 8 जागा इथं OBC साठी आहेत. नवी मुंबईबद्दल आपण बोलतोय. SEBC बद्दल जर बोलायचं म्हणलं तर 9 व 19 जागा आहेत, सर्वसाधारण 5, महिलासाठी 6 आणि माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. EWS बद्दल जर बोलायचं म्हणलं तर तिथेही 19 जागा आहे, त्यातल्या सर्वसाधारण 5, महिलासाठी 6 आणि माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. ओपन बद्दल जर बोलायला गेलं तर 44 टोटल जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 14, महिलासाठी 13 जागा आणि माजी सैनिकासाठी 7 जागा, अशा 185 जागा नवी मुंबईसाठी आहे. नवी मुंबईचा आपण पाहिलेलं आहे. नवी मुंबईनंतर आपण घेणार आहोत मीरा भाईंदर वसई विरार ह्या ठिकाणचे आपण पोलिस शिपाईबद्दल आपण बघणार आहोत. इथं 231 अशा टोटल जागा आहेत आणि कास्ट वाईज जर बघायचं म्हटलं तर SC कास्टसाठी टोटल 26 जागा आहेत, त्यातल्या 8 जागा सर्वसाधारण, महिलासाठी 8 जागा आणि माजी सैनिकासाठी 4 जागा आहेत. ST साठी जर 17 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 4 जागा, महिलासाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी 3 जागा इथं आहेत. PJA साठी 4 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 2 जागा, महिलासाठी 1 जागा आहे, माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. NTP बद्दल बोलायचं म्हटलं तर 7 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 4 जागा, महिलासाठी 2 जागा आणि माजी सैनिकासाठी फक्त 1 जागा इथं आहे. NTC बद्दल जर बोलायचं म्हटलं तर इथं टोटल 13 जागा आहेत, त्यात सर्वसाधारण 3 जागा, महिलासाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. NTD बद्दल बोलायचं म्हटलं तर 2 जागा आहेत, एक सर्वसाधारण एक महिला, यासाठी 2 जागा आहेत. नंतर कॅटेगरी येते SBC. SBC साठी टोटल 2 जागा आहेत, एक सर्वसाधारण आणि एक महिला. त्यानंतर कॅटेगरी येते OBC. OBC कॅटेगरीसाठी इथं 27 जागा आहेत टोटल, त्यात सर्वसाधारण 9 आणि महिलांसाठी 8 जागा, माजी सैनिकासाठी 4 जागा इथं आहेत. SEBC ही कॅटेगरीमध्ये 23 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 8 जागा, महिलांसाठी 7 जागा आणि माजी सैनिकासाठी इथे 3 जागा आहेत. त्यानंतर येते EWS. EWS साठी 23 जागा आहेत, त्यातल्या 8 जागा या सर्वसाधारणसाठी आहेत, 7 जागा महिलांसाठी आहेत आणि माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. आता ओपन बद्दल जर बोलायचं म्हटलं तर ओपन बद्दल 87 जागा आहेत, सर्वसाधारणासाठी 27, महिलांसाठी 26 आणि माजी सैनिकासाठी इथं 13 जागा आहेत. असं मीरा भाईंदर वसई विरार यामध्ये 231 जागा आहेत, आपण त्याचं वर्गीकरण केलेलं आहे. आता आपण बघणार आहोत पिंपरी चिंचवड बद्दल बघणार आहोत. पिंपरी चिंचवड पोलिस शिपायासाठी आपण किती जागा बघणार आहोत, तर टोटल जागा आहे 262, त्यातल्या कास्ट वाईज कॅटेगरी आपण बघणार आहोत. SC कास्टसाठी तिथं 54 जागा आहे, त्यातल्या सर्वसाधारण 16, महिलासाठी 16 आणि माजी सैनिकासाठी 8 जागा आहेत. ST कॅटेगरीमध्ये 20 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 6, महिला 6 आणि माजी सैनिकासाठी 3 जागा आहेत. VJA कॅटेगरीसाठी 10 जागा आहेत, त्यातल्या 3 जागा सर्वसाधारण महिलासाठी 3 जागा, माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. NTB मध्ये 7 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2 जागा, महिलासाठी 2 जागा आहेत, माजी सैनिकासाठी इथे 1 जागा आहे. NTC कॅटेगरीत 12 जागा आहेत, त्यातल्या 4 जागा सर्वसाधारण आणि 4 जागा महिलासाठी आहेत आणि माजी सैनिकासाठी इथे 2 जागा आहेत. NTD साठी इथे एकही जागा नाही. आपण पिंपरी चिंचवड बद्दल बोलतोय, पिंपरी चिंचवड जिल्ह्याबद्दल. आता त्यानंतर येतोय SBC. SBC साठी 13 जागा आहेत, त्यातल्या 4 जागा सर्वसाधारण महिलासाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. OBC बद्दल जर बोलायचं म्हटलं तर इथं 99 जागा आहेत टोटल. 99 मध्ये 30 जागा या सर्वसाधारण आहेत, सर्वसाधारण आणि महिलासाठी 29 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 15 जागा आहेत. त्यानंतर कॅटेगरी येते SEBC. SEBC मध्ये इथं 24 जागा आहेत टोटल, त्यातल्या सर्वसाधारण 7 आणि महिलासाठी 7 आणि माजी सैनिकासाठी 1 जागा आहे. EW साठी ते 23 जागा आहेत इथं, 23 EW साठी, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 7 जागा आणि महिलांसाठी 7 जागा आणि माजी सैनिकासाठी इथं 4 जागा आहेत. त्यानंतर आपण ओपनसाठी बघूया. ओपनसाठी पिंपरी चिंचवडला पोलीस शिपाईसाठी एकही जागा नाही. अशा टोटल 262 जागेचा आपण सांगितलेलं आहे तुम्हाला पिंपरी चिंचवड बद्दल. पिंपरी चिंचवडचा आपण बघितलेला आहे. पिंपरी चिंचवड नंतरचा जिल्हा येतो ठाणे शहर. ठाणे शहराबद्दल आपण सांगणार आहोत. थोडा व्हिडिओ एक मोठा करतो पेजमध्ये, तुम्हाला पण सविस्तर दिसेल, त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्हाला काढता येईल. यासाठी ठाणे शहरामध्ये टोटल 666 जागा आहेत. त्यातल्या कास्ट वाईज जर वर्गीकरण करायचं म्हटलं तर SC कास्टसाठी 34 जागा आहेत, त्यातल्या 9 जागा ह्या सर्वसाधारण महिलासाठी 10 जागा आहेत आणि माजी सैनिकासाठी 5 जागा आहेत. ST कास्टसाठी एकही जागा इथं नाही. VJA साठी 2 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणसाठी 1 आणि महिलांसाठी 1 जागा आहे. NTB साठी जर बघायला गेलं तर टोटल 12 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारण 2 महिलांसाठी 4 आणि माजी सैनिकासाठी 2 जागा आहेत. NTC बद्दल जर बोलायचं म्हणलं तर टोटल 15 जागा आहेत. ठाणे शहरासाठी आपण बोलतोय. टोटल 15 जागा NTC साठी आहेत. महिला सर्वसाधारणला 4 आणि महिलेला 5 अशा जागा आहेत आणि माजी सैनिकांना 2 टोटल जागा आहेत. NTD बद्दल जर बोलायचं म्हटलं तर NTD ला इथे एकही जागा नाही. SBC ला इथं 5 जागा आहेत, त्यातल्या 2 जागा सर्वसाधारण आणि 2 जागा महिलांसाठी आहेत. माजी सैनिकासाठी इथे 1 जागा आहे. OBC साठी जर बोलायचं म्हटलं तर OBC साठी तर सर्वात जास्त जागा म्हणजे 110 जागा आहे, त्यातल्या 31 जागा सर्वसाधारण महिलांसाठी 33 जागा आणि माजी सैनिकासाठी 17 जागा आहे. SEBC साठी इथं 67 जागा आहेत, त्यातल्या 22 जागा ह्या सर्वसाधारणसाठी आहेत म्हणजे पुरुषासाठी आहेत, 20 जागा या महिलासाठी आहेत आणि माजी सैनिकासाठी इथं 10 जागा आहेत. EWS साठी बद्दल जर बोलायचं म्हणलं तर EWS ला पण इथं भरपूर जागा आहेत, 67 जागा आहेत, 22 जागा सर्वसाधारण महिलांसाठी 20 जागा आणि माजी सैनिकासाठी 10 जागा आहेत. ओपनसाठी 354 जागा ठाणे शहरासाठी आहेत.
354 जागा आहे. 354 पैकी 105 सर्वसाधारण म्हणजे पुरुष सर्व भरू शकतात ओपनमधले, आणि महिलांसाठी 106 जागा इथं आहेत. महिलांना इथं सर्वात जास्त जागा आहेत ओपनच्या, ओपन कॅटेगरीमध्ये भरणाऱ्यांना, आणि माजी सैनिकासाठी इथं 53 जागा आहेत. अशा आपण 666 जागेचं ठाणे शहराचं आपण वर्गीकरण केलेलं आहे. ठाणे शहरानंतर मुंबईमध्ये टोटल जागा, मुंबईमध्ये सर्वात जास्त जागेची भरती आहे. 2572 जागेची मुंबईमध्ये भरती आहे. मुंबई बृहमुंबईबद्दल आपण बोलत आहोत. आता ते कास्ट वाईज आपण बघूया. कास्ट वाईज म्हटलं तर SC कास्टबद्दल पहिल्यांदा बघूया. SC कास्टला 334 जागा आहे, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 99 जागा, महिलासाठी 100 जागा, माजी सैनिकासाठी 50 जागा आहेत. ST कास्टबद्दल जर बोलायचं म्हटलं तर ST कास्टला 180 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणाला 54, महिलाला 54 आणि माजी सैनिकांना 27 जागा आहेत. VJA साठी जर बोलायचं म्हटलं तर VJA ला 77 जागा आहेत, सर्वसाधारणाला 23, महिलांना 22 आणि माजी सैनिकासाठी 12 जागा इथं आहेत. NTB बद्दल जर बोलायचं म्हटलं तर 64 जागा आहेत NTB ला, सर्वसाधारणला 20, महिलाला 19 आणि माजी सैनिकांना 10 जागा आहेत. NTC बद्दल जर बोलायचं म्हटलं तर 90 जागा आहेत टोटल, सर्वसाधारणला 26 जागा, महिलांसाठी 26 जागा, माजी सैनिकांना 13 जागा इथं आहेत. NTD बद्दल जर बोलायचं म्हटलं तर 51 जागा आहेत, सर्वसाधारणला 14, महिलांना 14 आणि माजी सैनिकांना 8 जागा आहेत. SBC ला इथं 51 जागा आहेत. मुंबई बृहमुंबईबद्दल बोलत आहोत आपण, पोलीस शिपाई. SBC ला 51 जागा आहेत, 51 जागेपैकी 14 जागा सर्वसाधारणला, महिलांना 14 जागा आणि माजी सैनिकांना 8 जागा इथं आहेत. OBC कॅटेगरीमध्ये 489 जागा आहेत, 489 जागा इथं आहेत. सर्वसाधारणला 148 जागा, महिलांना 147 जागा आणि माजी सैनिकांना 73 जागा इथं आहेत. त्यानंतर SEBC साठी SEBC ला 257 जागा आहेत, 257 जागा इथे SEBC साठी आहे. त्यातल्या सर्वसाधारणला 67 जागा, 76 जागा, सॉरी सर्वसाधारणला 76 जागा, महिलांना 77 जागा आणि माजी सैनिकासाठी इथे 39 जागा आहेत. EWS साठी इथं 257 जागा आहे. 257 मधल्या जसं SEBC ला होते तसंच आहे, सर्वसाधारणला 76 जागा, महिलांना 77 जागा आणि माजी सैनिकांना 39 जागा. ओपनसाठी जर बघायचं म्हणलं तर ओपनसाठी सगळ्यात जास्त जागा मुंबईला आहेत. मुंबईला 722 जागा इथं ओपनसाठी आहे. त्यातल्या सर्वसाधारणसाठी 217 जागा, महिलांसाठी 217 जागा आणि माजी सैनिकांसाठी 108 जागा इथं आहेत. मुंबईला 2572 जागेचा आपण संपूर्ण कास्ट वाईज आपण त्याच्या कॅटेगरीमध्ये हे केलेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता दुसरं मुंबईमध्ये बॅड्स बँड्समॅनसाठी पण जागा आहेत मुंबईला. तर त्या बँड्समॅनसाठी ज्या जागा आहेत त्या SC कास्टसाठी 3 जागा, ST कास्टसाठी 2 जागा, VJA साठी 1 जागा आहे, VJB साठी इथं एकच जागा आहे, NTC साठी इथे एक जागा आहे, NTD साठी एकही जागा इथं नाही. मुंबई बँड्समन बद्दल आपण बोलतोय, बँड्समन शिपाई बद्दल आपण बोलतोय. नंतर SBC साठी एकही जागा नाही, OBC साठी 5 जागा आहेत, SEBC साठी 2 जागा आहेत आणि त्यानंतर EW साठी 2 जागा आणि ओपन साठी 7 जागा, अशा टोटल 24 जागा बँड्समनसाठी आहेत मुंबई. मुंबई कारागृहाबद्दल आपण बोलणार आहोत. मुंबई कारागृहामध्ये टोटल 717 जागा आहेत. 717 जागेपैकी SC कास्टसाठी 99 जागा आहेत, त्यातल्या सर्वसाधारणासाठी 27 जागा आणि महिलांसाठी 30 जागा, माजी सैनिकांसाठी 15 जागा आहेत. ST कास्टसाठी जर बघायचं गेलं तर 56 जागा आहेत. 56 जागेपैकी 15 जागा सर्वसाधारण, महिलांसाठी 17 जागा, माजी सैनिकांसाठी 8 जागा इथं आहेत. VJA साठी 25 जागा इथं आहेत. 25 जागेपैकी सर्वसाधारणासाठी 6 जागा, महिलांसाठी 8 जागा, माजी सैनिकांसाठी 4 जागा आहेत. NTB बद्दल जर बोलायचं म्हणलं तर इथं 19 जागा आहेत टोटल, त्यातल्या 5 जागा सर्वसाधारणासाठी, महिलांसाठी 6 जागा आणि माजी सैनिकांसाठी 3 जागा इथं आहेत. NTC बद्दल बोलायचं काय आलं तर NTC ला 26 जागा इथं आहेत. 26 जागेपैकी सर्वसाधारणला 7 जागा, महिलांसाठी 8 जागा आणि माजी सैनिकांसाठी 4 जागा आहेत. NTD बद्दल जर बोलायला झालं तर NTD ला टोटल 16 जागा आहेत. 16 जागेपैकी सर्वसाधारणासाठी 4 जागा, महिलांसाठी 5 जागा, माजी सैनिकांसाठी 2 जागा इथं टोटल आहेत. त्यानंतर कॅटेगरी येते SBC. SBC साठी जर बघायला गेलं तर 12 जागा आहेत टोटल. 12 जागेपैकी 2 जागा सर्वसाधारणसाठी, महिलांसाठी 4 जागा आणि माजी सैनिकासाठी इथे 2 जागा आहेत टोटल. त्यानंतर येते OBC. OBC कॅटेगरीसाठी पण इथे जास्त जागा आहेत. आपण कारागृह शिपाईबद्दल बोलत आहोत. OBC साठी 133 जागा आहेत, त्यातलं सर्वसाधारण 36 जागा, महिलांसाठी 40 जागा, माजी सैनिकासाठी इथे टोटल 20 जागा आहेत. त्यानंतर येते SEBC. SEBC साठी 72 जागा आहेत. 72 जागेपैकी सर्वसाधारण 19, महिलांसाठी 22 आणि माजी सैनिकासाठी 11 जागा आहेत. त्यानंतर येते कॅटेगरी EWS. EWS ज्यांनी ज्यांनी काढली त्यांच्यासाठी हे जागा आहेत. EWS साठी 72 जागा आहेत टोटल. 72 जागेपैकी सर्वसाधारण 19, महिलांसाठी 22 जागा, माजी सैनिकासाठी 11 जागा आहेत. त्यानंतर येते कॅटेगरी ओपन. ओपन कॅटेगरीसाठी 187 जागा आहेत. आपण कारागृह शिपाई म्हणजे जेल पोलीस बद्दल बोलतोय आपण. ओपनसाठी 187 जागा आहेत. 187 पैकी सर्वसाधारणला 54, महिलांसाठी 55, माजी सैनिकासाठी 28 जागा आहेत. अशा टोटल 717 जागा कारागृह शिपाईसाठी आहेत. हे आपण झालं मुंबईच्या सर्व कॅटेगरीतलं आपण विश्लेषण इथं केलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच भरतीच्या नवीन नवीन अपडेट्स आपण सविस्तर माहितीनुसार आपण देत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.